नमस्कार मित्रांनो, आज 10 ऑगस्ट आहे, शनिवार आहे आणि आपण सोमवारचं मार्केट कसं असेल या संदर्भात चर्चा करतोय. तर याआधी 9 तारीख म्हणजे काल शुक्रवारीसाठी आपण जी लेवल दिली होती त्या लेवल वर्क झालेत का नाही ते बघत असतो प्रत्येक व्हिडिओमध्ये. पण शुक्रवारी मार्केट प्रचंड गॅपअप ओपन झालं होतं, त्यामुळं आपल्या दोन्हीच्या दोन्ही लेवल या वर्क झाल्या नव्हत्या, कारण तिथं मार्केट आलंच नव्हतं, त्यामुळं त्या लेवल वर्क झालेल्या नाहीत. आता डायरेक्ट आपण सोमवारचं मार्केट कसं असेल ते आपण बघूया. सोमवारी तारीख आहे 12 ऑगस्ट आणि त्यासाठी लेवल मार्क करून घ्यायचे आहेत आपल्या चार्टवर. पहिली लेवल आहे निफ्टी संदर्भात 24,350 ही लेवल मार्क करून घ्यायची आहे. 24,350 या ठिकाणी 24,350 मार्क करायचा आहे, हा सपोर्ट आहे. आणि 24,400, 24,400 या ठिकाणी या दोन लेवल आपल्यासाठी महत्त्वाचे आहेत सोमवारच्या मार्केटसाठी आणि या दोन्हीच्या दोन्ही लेवल आपण मार्क करून आपल्या चार्टवर घेऊ शकता तुम्ही आणि मार्केट इथून आपला ट्रेंड डिसाईड करू शकतं. मार्केट सोमवारसुद्धा गॅप अप ओपन होण्याची शक्यता आहे, अप ट्रेंड आहे मार्केटला, त्यामुळं गॅप अप ओपन होऊ शकतं. आणि ह्या लेवल अतिशय इम्पॉर्टंट आहेत. या लेवल तुम्ही आपल्या चार्टवर मार्क करून घेऊ शकता आणि इथून तुम्ही आपला ट्रेड डिसाईड करू शकता, ट्रेड घेऊ शकता. 24,350. त्यानंतर बँक निफ्टीसाठी सोमवारी मार्केट कसं असेल 12 ऑगस्टसाठी दोन लेवल तुम्हाला मी देतोय. या दोन लेवल 50,500ची एक लेवल आहे, 50,500 ही लेवल मार्क करून घ्यायची आहे आणि त्यानंतर 50,600 या दोन लेवल इम्पॉर्टंट आहेत. 50,600 या दोन्हीच्या दोन्ही लेवल तुम्हाला आपल्या चार्टवर मार्क करून घ्यायचे आहेत. या लेवल इम्पॉर्टंट आहेत. अंक लिहितो इथं मी 50,600 आणि 50,500, 50,500 या दोन्हीच्या दोन्ही लेवल आपल्या चार्टवर आपण मार्क करून घ्यायचे. त्यानंतर झिरो हिरो आपला असणार आहे सोमवारी, तो बँकेक्सचा असणार आहे, बँकेक्समधून त्याची सुद्धा लेवल मी तुम्हाला देतोय.
57,450 ही लेवल घ्यायची आहे, 57,450. आणि दुसरी लेवल आहे 57,700, 57,700 ही लेवल घ्यायची आहे. या दोन्हीच्या दोन्ही लेवल झिरो हिरोसाठी आपण घेतोय. झिरो हिरोसाठी या ठिकाणी तुम्ही प्लॅन झिरो हिरो करू शकता. प्रीमियम कोणता घ्यायचा तो मी सांगतोय. OTMमधला प्रीमियम घ्यायचा आहे. पण 30 ते 35 रुपयाच्या आसपासचा प्रीमियम घ्यायचा आहे, 30 ते 35 रुपये याच लेवलला तुम्ही तो प्लॅन करू शकतो झिरो हिरोसाठी. झिरो हिरोसाठी जे टार्गेट असतं आपलं, 30 रुपयाला घेतला तर डबलचं टार्गेट म्हणजे 100%चं टार्गेट असतं. 30 रुपयाचा घेतला तर 60 रुपयाला तुम्ही तो विकू शकता. पहिलं टार्गेट आपलं 60 रुपयाचं असतं. आणि या पद्धतीनं तुम्ही दोन लॉटवर काम करत असाल तर तुम्ही स्टॉप लॉस ट्रेल करत वरती जाऊ शकता. आपल्या लेवल ह्या अतिशय चांगल्या वर्क करताना तुम्ही बघताय. या लेवल कशा घेता यासुद्धा आपल्या चार्टवर आपल्या कोर्समध्ये शिकवलं जातं. सुरुवातीला मार्केट चालू झाल्या झाल्यास आपण एंट्री दिली जाते. अगदी क्षणाचाही विलंब न करता एंट्री मी देत असतो लाईव्ह मार्केटमध्ये सगळ्या स्टुडंटच्या समोर. आणि त्याची ॲक्युरेसी 2 महिने होतात. 14 तारखेला 2 महिन्यामध्ये एक लॉस आहे 10 जुलै रोजी. इतकी ॲक्युरेसी मेंटेन झालेली आहे त्याच्यामध्ये. म्हणजे आपलं टेक्निक हे इतकं चांगलं चालतं हे तुमच्या लक्षात येईल. त्याच्या आधी 4 जूनच्या पूर्वी 3 महिन्यामध्ये 3 स्टॉप लॉस झाले होते आपले. अतिशय चांगली ॲक्युरेसी आहे. आपलं टेक्निक मार्केट ज्यावेळेला चालू होतं तिथंच आपलं टेक्निक सांगतं की मार्केटची चाल काय असणार आहे आणि तिथं आपण एंट्री घेऊ शकतो. 10 ते 15 मिनटं काम करायचं आहे. 10 ते 15 मिनटामध्ये किमान आपण अतिशय चांगली अमाऊंट मिळवू शकतो मार्केटमधून दररोज आणि मग आपण आपल्या जॉबवर जाऊ शकतो. जर तुम्हाला ॲडमिशन घ्यायचं असेल तर 26 ऑगस्टची बॅच आहे. लवकर बॅच आपली नाही आहे, कारण बॅच आता दोन्हीच्या दोन्ही चालू झालेले आहेत. 26 ऑगस्टसाठी तुम्ही ॲडमिशन घेऊ शकता. इंटरेस्टेड असाल तर आपल्या नंबर ऑफिसचा तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल, त्याच्यावर तुम्ही इन्क्वायरी करू शकता आणि ॲडमिशन घेऊ शकता. धन्यवाद.